नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहत आहे News eighteen Lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सुरुवातीला नवी मुंबईतून अग्नितांडवाची बातमी आहे. नवी मुंबईतल्या डी वाय पाटील कॅम्पसमध्ये हॉस्टेलला आग लागलेली आहे. मुलींचं हे हॉस्टेल आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे ही भीषण आग लागल्याचं सांगण्यात येतंय. धुराचे लोट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. या दृश्यांमधून ही आग किती भीषण आहे याची कल्पना आपण करू शकतो. डी वाय पाटील कॅम्पसमध्ये मुलींच्या वसतिगृहाला ही आग लागलेली आहे. तर प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा आग लागल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि या घटनेत सुदैवाची गोष्ट हीच म्हणावी लागणार आहे की अद्याप कुठलीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती आपल्याला कळतीये. तर या आगीमुळे हॉस्टेलच्या परिसरात प्रचंड धूर पसरलेला आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं कार्य सध्या या ठिकाणी सुरू आहे. विनय म्हात्रे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विनय, काय आगीचे अपडेट?
स्वाती, थोड्या वेळापूर्वी ही आग लागली होती. हा हॉस्टेल आहे डी वाय पाटील जो संकुल आहे विद्यापीठाचं, त्या संकुलामधलं मुलींचं हॉस्टेल आणि मुलींच्या हॉस्टेलमधले ही आग लागलेली आहे.
हम्म हम्म
आगीचं कारण म्हणजे दोन ट्रान्सफॉर्मरवर काही काम चालू असताना ही आग लागली. शॉर्ट सर्किटचं प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय, परंतु त्या मजल्यामध्ये त्या इमारतीमधले वरचे जे सगळे मजले होते तिथे कोणीच राहत नव्हतं.
हम्म हम्म
काही सामान ठेवण्यात आले होते, थर्माकोलचे काही बॉक्स त्या फ्लोअरवरती होते आणि त्यांच्यावर ठिणगी उडाली आणि त्यामुळे ही आग लागल्याचं प्राथमिक अंदाज सूत्रांकडून मिळतोय.
हम्म
आणि आता आग ही पूर्णपणे कंट्रोलमध्ये आलेली आहे.
हम्म
अग्निशमन दलाचे जवान त्या मजल्यावरती पूर्णपणे जाऊन त्यांनी पूर्णपणे कुलिंग करून ही आग पूर्णपणे विझवल्याचं समजेल.
हम्म
कोणतीही जीवितहानी किंवा मोठी वित्तहानी देखील त्याच्यामध्ये झालेली नाहीये.
हम्म
मात्र एवढंच होतं की खूप मोठ्या प्रमाणात धूर होतो, थर्माकोलचा धूर खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्यामुळे आगीचं प्रमाण खूप मोठं आहे असं वाटलं गेलं होतं.
हम्म
मात्र तेवढी प्रत्यक्षात आग मोठी नव नसल्याचं अग्निशमन दलाकडून सांगण्यात आलं.
हम्म हम्म
स्वाती
हम्म हम्म अगदी विनय, साधारण कितीच्या सुमारास ही आग लागली होती या ठिकाणी?
स्वाती आता ही बरोबर आग एक म्हणजे अंदाजे जर पाहिलं तर दीड वाजण्याच्या सुमारास ही आग लागली होती आणि अंदाजे एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही आग कंट्रोल करणं म्हणजे अग्निशमन दल जेव्हा घटनास्थळी पोहोचलं तेव्हा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये कुलिंगमध्ये ही आग पूर्णपणे कंट्रोलमध्ये आलेली आहे.
हम्म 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 अगदी विनय, त्यामुळे अगदी कमी कालावधीत तत्परतेनं अग्निशमन दलाच्या जवानांनी या आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे. आगीची ही भीषण दृश्य जे आहे ते आपण बघू शकतो आणि दृश्यांवरून आपण कल्पना करू शकतो की किती भीषण ही आग होती. मात्र सुदैवाची गोष्ट ही आहे की अगदी कमी कालावधीत त्या ठिकाणी अग्निशमन दलानं धाव घेत या आगीवरती पूर्णतः नियंत्रण मिळवलेलं आहे आणि सध्या आता कूलिंग ऑपरेशन सुरू असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्याला देत आहेत. आणि सुदैवाची गोष्ट हीच म्हणावी लागणार आहे की या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मुलींचं हे वसतिगृह आहे ज्या कॅम्पसमध्ये ही आग लागलेली आहे. तर शॉर्ट सर्किटमुळे आणि जसं की आता विनय यांनी माहिती दिली त्यानुसार साधारण दीडच्या सुमारास ही आग लागली होती आणि आता दोन वाजून गेलेले आहेत आणि अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांच्या कालावधीमध्ये या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. विनय, धन्यवाद या माहितीसाठी.
आणि यानंतर बघूयात पुढची महत्त्वाची बातमी कोरोना संदर्भात. राज्यातील कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ झाली असून हा आकडा आता बेचाळीस वर पोहोचलाय. दरम्यान वर्क फ्रॉम होमला प्राधान्य देण्याची आवश्यकता असल्याचं मत आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी व्यक्त केलंय. राज्यात आठशे पन्नास लोकांच्या चाचण्या करण्यात आल्या आहेत, त्यापैकी बेचाळीस रुग्णांचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलेत. तर परदेशातून आलेल्यांची तसंच कोरोनाची लक्षणं आढळलेल्या रुग्णांची चाचणी करण्यात येणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे. राज्यातल्या पालिकांशी संपर्क साधून ज्वेलर्स, कपड्यांसारखी दुकानं बंद ठेवण्यासाठी सांगण्यात येणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे.
काल मुख्यमंत्री महोदयांनी हे सांगितलं की जर जनतेने मुंबईच्या ऐकलं नाही तर मात्र मग आपल्याला लाईफलाईन असलेली ही ट्रेन आणि बेस्ट सुविधा दहा बारा दिवसासाठी बंद करावी लागेल जनतेच्या हितार्थ, आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही बारीक त्याकडे लक्ष ठेवून आहोत. आता गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आम्ही पन्नास टक्क्यांनी काम करावं अशा संदर्भातला निर्णय लवकरच आम्ही घेत आहोत की जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्टवरचा ताण कमी पडा कमी व्हावा असं काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे पावलं आपण टाकलेले आहेत. आम्ही सध्या क्लोजली ऑब्झर्व करत आहोत. आम्ही खूप विनंती करतो आहोत की जितकं होईल आम्ही प्रायव्हेट सगळ्या लोकांना आम्ही कळवलेलं आहे. प्रायव्हेट क्षेत्रात काम करणारे सगळे जे काही व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, सर्व्हिस सेक्टरमधले कार्यालय आहेत, या सगळ्यांना कळवलेलं आहे की वर्क ॲट होम आणि गरज पडल्यास पन्नास टक्केपेक्षाही कमी लोकांमध्ये आपापल्या कार्यालयांमध्ये काम करा असं सांगितलेलं आहे.
कितीही कठीण प्रसंग आले तरी कधीही न थांबणारी मुंबई, या मुंबईच्या वेगालाही कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे ब्रेक लागलाय असंच सध्या चित्र बघायला मिळतंय. दक्षिण मुंबईमध्ये मंत्रालयाच्या परिसरात नेहमी वाहनांची गर्दी असते, त्या भागातही कोरोनामुळे आज शांतता आहे. तर कोरोनामुळे शांत झालेल्या मुंबईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांनी.
असं म्हणतात या शहराला झोप नाहीये. सतत गर्दी, सतत वाहनं हे मुंबईचं वैशिष्ट्य आहे. पण कोरोना व्हायरसनं मुंबईच्या या प्रतिमेला छेद दिलाय. मी आता मंत्रालयाच्या थोडं पुढे म्हणजे एअर इंडियाचं जिकडे ऑफिस आहे, जिकडे मरीन ड्राईव्ह लागतं त्या भागात आहे. आणि हा भाग खरं तर कायम वर्दळीचा भाग आहे, कायम इथं वाहनं असतात. मात्र कोरोनाचा परिणाम या गजबजलेल्या भागातही दिसायला लागलाय. कारण नेहमी या भागात वाहनांची गर्दी असते, वाहनं सातत्यानं या भागामध्ये धावत असतात. आता जरी वाहनं असली तरी रोजच्या तुलनेने ही वाहनं तुरळक आहे असंच म्हणावं लागेल. इथून जर थोडं पुढे गेलं तर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे, तिथं देखील कार्यकर्त्यांची लगबग असते, तिथेही फारशी गर्दी दिसत नाहीये. आणि त्याच्या बाजूने जर सरळ हा रोड पाहिला तर मंत्रालयाच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर देखील आपण बघतोय नेहमी अनेक लोक येत असतात, अनेक लोकप्रतिनिधी येत असतात, त्यांची वाहनं, त्यांची गर्दी सातत्याने असते. मात्र कोरोनामुळे यावर देखील परिणाम झालेला दिसतोय आणि राज्य सरकारनं जरी सांगितलं असलं की सगळी सरकारी कार्यालयं ही सुरू असणार आहेत, तरी देखील कोरोनाचा परिणाम या भागात दिसतोय. विशेषतः मंत्रालयामध्ये सर्वसामान्यांना प्रवेश नाही असं म्हटल्यानंतर या भागातली वर्दळ कमी झालेली दिसते आणि कोरोनामुळे मुंबईच्या वाहतुकीतही फरक पडलेला दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकर सोबत विवेक कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि आता बातमी आहे मुंबईच्या स्वच्छतेची. मुंबईमध्ये क्लीनअप मार्शल मार्फत स्वच्छतेचं काम सध्या सुरू करण्यात आलंय. रस्त्यावर मास्क फेकणाऱ्यांवर कारवाई करण्यात येते आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांनी.
आपण सध्या आलो आहोत मुंबईच्या चर्चगेट या ठिकाणी, जे तुम्ही बघू शकता की मुंबई महानगरपालिकेकडनं क्लीनअप मार्शल जे आहेत ते या ठिकाणी हायर केलेले आहेत आणि हे क्लीनअप मार्शल जे आहेत ते खास करून लक्ष ठेवतायत की थुंकताय का कोणी, कचरा कोणी फेकत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाते. तुम्ही बघू शकता की हे क्लीनअप मार्शल जे आहेत ते मुंबई स्वच्छ ठेवण्याचं काम जे आहे ते करतायत. आपण त्या क्लीनअप मार्शलशी बोलून आपण जाणून घेणार आहोत की मास्क फेकणाऱ्यांची संख्या किती आहे, कारण जितके मास्क वापरले जातील तितकेच ते मास्क जे आहे, कारण ते अगदीच दहा वीस तीस रुपयाला मास्क मिळतात आणि लोक सहजपणे ते वापरतात आणि पटकन फेकून देतात, जे खूप हानिकारक ठरू शकतं. क्लीनअप मार्शल यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल की लोक आता मास्क घालून रस्त्यांवरती फिरतायत, रुमाल घालून फिरतायत, मास्क फेकणाऱ्यांची संख्या किती आहे, काय अशा प्रकारचे मास्क जास्त मिळतात का?
नाही नाही जादच नाही, ती क- कमी आहे.
हा
आता आता सकाळी आज दोन तीन माणसं भेटले आम्हाला, ते उचला डबल टाकले तिकडे.
हा बीएमसीने जे आहे ते क्लीनअप मार्शल खूप आधीपासून जे आहे ते हायर केलेले आहेत, मात्र आता जे कचरा मिळेल म्हणजे मास्क फेकणारे मिळतील किंवा समजा थुंकणारे मिळतील त्यांच्यावर कशा प्रकारची कारवाई केली जाते,
मग का होते दोनशेचे दोनशे पाचशे पण हा हजारची पावती पण आहे माझ्याकडे.
कशा प्रकारे असे पावशी म्हणजे काय कारवाई करता तुम्ही?
ती ती दोनशेची पावती आहे, ती पाचशेची पण आहे.
तुम्ही बघू शकता ही पाचशे आणि दोनशे अशा प्रकारच्या पावत्या ज्या आहेत त्या या क्लीनअप मार्शलकडे आहेत. तुम्ही जर कचरा केला रस्त्यांवरती आणि त्याचबरोबर जर रस्त्यांवरती थुंकला, वापरलेले मास्क जर तुम्ही फेकले तसेच रस्त्यावरती, तर तुमच्यावरती हे असे प्रकारचा दंड तुम्हाला आकारण्यात येऊ शकतो. आणि मग जर कोणी एखादं वापरलेलं मास्क फेकलं तर त्याच्यावर काय कारवाई करता येईल?
ती ती भेटलं तर फाईन आहे, दोनशे रुपये फाईन करा.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण आपल्या सुरक्षेचा विचार करतो, आपल्या सुरक्षेसाठी आपण मास्क सुद्धा घेतोय. जे मास्कची क्वालिटी आपण बघत नाही, यूज अँड थ्रो वाले मास्क जे आहेत ते बाजारात सध्या खूप उपलब्ध आहेत, अगदी रस्त्यावरती सुद्धा आहेत. मात्र हे मास्क ज्यावेळेस आपण वापरतो, जरी आपल्याला कुठलाही आजार नसला तरी असे मास्क जे आहेत जे आपण वापरतो ते जर रस्त्यांवरती फेकले तर इतर कोणालाही आजारी ते होऊ शकतात आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे मास्क जे आहेत त्याची विल्हेवाट लावणं ही सुद्धा तितकीच गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दिग्विजयसह ज्योत्स्ना गंगणे, News eighteen Lokmat, Mumbai.
अन्न आणि औषध प्रशासन मंत्री राजेंद्र शिंगणे यांनी अनेक मेडिकल स्टोअर्समध्ये अचानक आज भेट दिली आहे. सॅनिटायझर आणि मास्कची त्यांनी चौकशी केली असून यावेळी राजेंद्र शिंगणे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी.
मुंबईमध्ये ज्या पद्धतीने सॅनिटायझर आणि मास्कची तुटवडा जाणवतोय आणि कुठेतरी अनेक मेडिकल दुकानदार जे आहेत त्याचा गैरफायदा घेत आहेत. आपल्यासोबत राजेंद्र शिंगणे अन्न आणि औषधी विभागाचे मंत्री आहेत. आपण त्यांच्यासोबत रियालिटी चेक करतोय की अनेक ठिकाणी कशा पद्धतीनं या ठिकाणी सॅनिटायझर आणि मास्कची विक्री केली जाते त्याची प्रत्यक्ष पाहणी करूया. आपण आता त्यांच्यासोबतच थेट मेडिकल स्टोअर जे आहे ते आपण कुलाब्याच्या अनेक मेडिकल स्टोअर्समध्ये या ठिकाणी भेटी देतोय आणि आता पाहूया की कशा पद्धतीनं या ठिकाणी मेडिकल स्टोअर्समध्ये हे संपूर्ण थेट मंत्री जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि मेडिकल स्टोअरची पाहणी करतायत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सॅनिटायझर आहेत आणि त्याचबरोबर मास्कची विक्री कशा पद्धतीने होते, त्याची किंमत काय आहे, या सगळ्या गोष्टींची पाहणी जी आहेत ते या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. थेट सॅनिटायझरची पाहणी या ठिकाणी करतायत की कुठल्या पद्धतीने सॅनिटायझर्स बाजारात अवेलेबल आहेत. सर, याचा उद्देश काय? कारण ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये आता सध्या कोरोनाची भीती आहे आणि त्याचा फायदा अनेक जण घेताना दिसतात.
कोरोनाच्या या धर्तीवर सॅनिटायझर्सची मागणी मागच्या आठ दहा दिवसामध्ये प्रचंड अशी महाराष्ट्रामध्ये वाढलेली, विशेषतः शहरी भागामध्ये सॅनिटायझरची वागडी मागणी वाढल्यामुळे आज वेगळ्या कंपनीचे सॅनिटायझर्स आपल्याला बाजारामध्ये मेडिकल स्टोअर्समध्ये किंवा जनरल स्टोअर्समध्ये दिसून राहिलेले आहेत. सॅनिटायझरचा उपयोग खऱ्या अर्थानं हातावरचे जर्म्स जे असतील, बॅक्टेरिया जे असतील त्या नष्ट करण्याच्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न प्रामुख्यानं करतो आणि याच्यामुळे काही कोरोना होत नाही अशातला काही भाग नाही, परंतु स्वच्छता पाळण्याच्या दृष्टीनं सॅनिटायझर्स हे प्रामुख्यानं त्या ठिकाणी उपयोगी पडते. आणि सॅनिटायझर्सची मागणी वाढल्यामुळं मागच्या काही दिवसामध्ये थोडासा साठासुद्धा बाजारामध्ये कमी होता, उपलब्धता कमी होती. काही दिवसामध्ये, दोन चार दिवसामध्ये मुंबई, ठाणे, कोकण विभाग, नाशिक या ठिकाणी जाऊन उत्पादकांची मी बैठक घेतली आणि पुढच्या काळामध्ये सॅनिटायझर जास्त लागणार, आपण उत्पादन वाढवलं पाहिजे यासाठी मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून जे अल्कोहोल लागते, जे याचा उपयोग सत्तर टक्के सॅनिटायझर्समध्ये केला जातो, ते अल्कोहोलसुद्धा त्यांना जेवढं लागेल तेवढं शासनाच्या माध्यमातून उपलब्ध केलं जाईल अशा पद्धतीने.
तर काही तक्रारी आल्या आहेत की ज्या पद्धतीने बनावट सॅनिटायझर असेल, मास्क असेल विक्रीला होत आहेत?
हो, काही तक्रारी आमच्या डिपार्टमेंटकडे निश्चितपणे आलेल्या आहेत आणि मागच्या चार पाच दिवसामध्ये औरंगाबाद, नाशिक, पुणे, ठाणे, भिवंडी, मुंबई या अनेक ठिकाणी आम्ही धाडी टाकून अशा पद्धतीच्या कारवाईसुद्धा केलेल्या आहेत. बोगस सॅनिटायझर्स विक्रीचं आम्हाला आढळलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यांची मुदत संपली होती, एक्सपायरी डेटच्या पुढचं सुद्धा सॅनिटायझर बाजारामध्ये आणलेलं आहे. आणि काही ठिकाणी तर सॅनिटायझरचा उपयोग कोरोना हा रोग रोगासाठी हे औषध आहे अशा पद्धतीनं जाहिरात केलेलं सुद्धा सॅनिटायझर्स आमच्या विभागाला त्या ठिकाणी सापडलेलं आहे. आणि अशा सगळ्या ठिकाणी आम्ही कारवाई करतोय. महाराष्ट्रामध्ये एफ डी एच्या विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मेडिकल स्टोअर्सची पुढच्या आठ दिवसामध्ये तपासणी करण्यास सांगितलेलं आहे. सॅनिटायझर्स असेल, मास्क असतील, यांचा तुटवडा भासू नये, ते मेडिकल स्टोअर्समध्ये किती उपलब्ध आहे, पुढच्या काळामध्ये किती लागणार आहे याचा अभ्यास आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि त्यानुसार ते उपलब्ध करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
अनेक अनेक आयुर्वेदिक दुकानांमध्ये कोरोना बरा होण्यासंदर्भातल्या जाहिराती होत आहेत, औषधी विकली जात आहेत.
काही जाहिराती आम्ही आमच्या विभागाच्या वाचण्यामध्ये त्या ठिकाणी आल्यात, आम्हा आमच्याकडे तक्रारीसुद्धा त्या ठिकाणी आल्यात. खरं म्हटलं तर कोरोनावरचं औषध आज ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक किंवा युनानीमध्ये कोणत्याच पॅथीमध्ये कोरोनावरचं औषध त्या ठिकाणी निघालेलं नाही आहे. आणि लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन या ठिकाणी परिस्थितीचा गैरफायदा घेऊन असे काही कंपन्या अशा पद्धतीनं जाहिरात त्या ठिकाणी करतायत. एफ डी ए डिपार्टमेंट अशा सगळ्या जाहिराती बनवणाऱ्या उत्पादकावर आम्ही त्या ठिकाणी कारवाई करतोय. काही लोकांवर ऑलरेडी कारवाई आम्ही केलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी थेट मंत्री जे आहेत ते त्यांनी वेगवेगळ्या मुंबईतल्या अनेक जे मेडिकल स्टोअर्स आहेत त्या मेडिकल स्टोअर्समध्ये पाहणी करून कुठेतरी याला वचक बसावा हा त्यांचा एक हेतू आहे आणि थेट मंत्री जे आहेत ते मेडिकलची पाहणी करण्यासाठी थेट रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रियदर्श बाळा शेट्टीसह प्रफुल्ल साळुंखे, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकनंतर आपल्याला कोरोनाचा संसर्ग होऊ नये यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर उन्मेष टाकळकर सर आपल्या सोबत असणार आहे. अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News eighteen Lokmat. आपण पाहताय News eighteen Lokmat. तर सध्या राज्यामध्ये कोरोनाचे रुग्ण बेचाळीस वर पोहोचले असताना त्याचा संसर्ग वाढू नये, आपल्याला कोरोना होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यावी यासाठी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर उन्मेष टाकळकर सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी यावरती मार्गदर्शन घेऊयात. उन्मेष सर, खूप खूप स्वागत आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, एकूणच आता दुसऱ्या स्टेजमध्ये आहे आपल्या देशामध्ये कोरोना आणि या पार्श्वभूमीवरती आता सर्वसामान्य नागरिकांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी असं वाटतं?
नमस्कार. हा जो करोना हा जो आजार आहे हा आपल्या श्वासामधून किंवा संसर्गजन्य आजार आहे आणि कॉन्टॅक्ट ट्रान्समिशनसुद्धा याचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक माणसाने काळजी ही घ्यायला पाहिजे की गर्दीच्या ठिकाणी आपण जाऊ नये. नंतर ज्या ठिकाणी आपण जात आहोत तिथे हे ट्रान्समिशन जाणारे जे देश आहेत, म्हणजे जिथून हा आलेला आहे, मल्टिपल ट्रॅव्हलिंगची ज्यांना हिस्ट्री आहे अशा लोकांनी स्वतःला जर काही सिम्पटम्स असतील, म्हणजे ताप असेल, नंतर डोकं दुखणं असेल किंवा दम लागणं असेल, तर अशा लोकांनी आपले व्हॉलंटरीली चेकिंग करून घ्यायला हरकत नाही, कारण गव्हर्नमेंटनी सगळ्यांनाच आता चेकिंगच्या सुविधा दिलेल्या आहेत आणि त्याची लिस्टसुद्धा गव्हर्नमेंट सरकारने दिलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
औरंगाबादला सुद्धा असे केंद्र आहेत जिथे आपण ह्याची तपासणी करू शकतो आणि आम्ही सर्व बेसिसवर म्हणजे रेल्वे स्टेशन असो, एअरपोर्ट असो, गर्दीचे ठिकाण असो, सर्व ठिकाणी स्क्रीनिंग यंत्रणा लावलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जे जे प्रवासी म्हणा किंवा जे जे लोक दुसऱ्या संक्रमित प्रदेशामधून येत आहेत त्याचा जो प्रसार आहे तो आपल्याला थांबवायचा आहे, जेणेकरून कॉन्टॅक्ट ट्रान्समिशन जर कमी झालं तर एकापासून दुसऱ्याला, दुसऱ्यापासून तिसऱ्याला, जरी तुम्हाला आजार नसेल तर you should not be a carrier, म्हणजे तुम्ही दुसऱ्याला देण्या दे देऊ शकणार नाही असं आपण प्रयत्न करायला पाहिजे.
हो. हम्म, हम्म. हम्म.
तर यामध्ये जे लोक अफेक्ट झालेले आहे जेणेकरून आणि नागरिकांनी घाबरून जायचं काही कारण नाही, कारण तुम्ही जर स्टॅटिस्टिक्स बघितलं तर याच्यामध्ये मृत्यू होणाऱ्यांची संख्या हे अशाच लोकांचा मृत्यू झालेला आहे ज्यांना प्रतिकारशक्ती कमी आहे, ओल्ड एज आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर हा सुद्धा म्हणजे एवढा हे नाही आहे की आपला आपला जीवच जाईल एवढं घाबरून जातं कामा नाही, पण प्रिकॉशन नक्कीच घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं प्रिकॉशन जे आहे की हँड वॉशिंग जे आहे तर ते हाताची स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्याला सॅनिटायझर म्हणा किंवा साधं डेटॉलचं जे साबण आहे किंवा आपला डेटॉलचा जो सोप आहे हा सुद्धा सोप वापरून तुम्ही त्याचं डिसइन्फेक्शन करू शकता.
हम्म. हम्म.
आणि मास्क जो आहे तो प्रत्येकाने जर वापरला, साधा मास्क जरी असेल तर तो डबल घालून जरी वापरला तरी आपल्याला प्रोटेक्शन मिळू शकतं.
हम्म, हम्म.
आणि प्रत्येक ठिक वेळेसच आपण एन नाईंटी फाईव्ह मास्क घ्यासाल घालायला पाहिजे आणि तो अवेलेबल नसेल तर काय करायचं, असं काही घाबरून जाऊन काही करण्याची गरज नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि जो रेग्युलर मास्क आहे, कपड्याचा मास्क आहे, तर त्यांना डबल प्रोटेक्शन घातलं तरी आपल्याला संक्रमण थांबू शकतं.
हम्म, हम्म. उन्मेष सर, खरं तर हा संपूर्ण जगासाठीच हा आजार नवा आहे, त्यामुळे या नव्या आजाराशी आता आपण सामना करत आहोत. अशामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी नेमका आता आपल्या दैनंदिन जीवनशैलीत नेमका काय प्रामुख्यानं बदल करणं अपेक्षित आहे, जरा सविस्तर सोप्या भाषेत आमच्या प्रेक्षकांना सांगा, कारण प्रेक्षक खूप, सर्वसामान्य नागरिक खूप गोंधळला आहे.
येस येस हां, याच्यामध्ये सर्व अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं की आपल्या स्वतःची स्वच्छता ठेवणे, आपण स्वतःला प्रोटेक्ट करणे आणि शहराची किंवा जिथे आपण राहत आहोत तिथेही सर्व प्रकारची स्वच्छता आपण स्वतः राखणे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे हे काही सरकारचं एकट्याचंच काम नाही आहे, याला नागरिकांचा जो प्रतिसाद आहे, आपण जे राहतो, आपलं जे कर्तव्य आहे हे करणं फार जरुरी आहे की धूळ धुळीच्या ठिकाणी म्हणजे तिथे धूळ न करणे किंवा कचरा व्यवस्थित न टाक व्यवस्थित ठिकाणी टाकणे, बरोबर सर्व स्वच्छता ठेवणे आणि आपण स्वच्छ भारत अभियान जे आपण चालवलेलं आहे ते अभियानला अजून तीव्रता जर केली तर त्याप्रमाणे आपण करोनाचा प्रादुर्भाव जो आहे तो थांबवू शकतो.
हम्म, हम्म.
आणि बेसिकली रिपोर्टिंग सिस्टीम जी आहे की कोणाला जर आपल्याला लक्षात आलं की थंडी, ताप, खोकला आहे आणि हे आहे तर घाबरून न जाता आपण ते व्हॉलंटरीली रिपोर्ट करावं प्रत्येक तालुक्यामध्ये, खेड्यामध्ये.
हं. हं.
आता आमच्या ठिकाणी जी सगळ्या यंत्रणा आहेत या यंत्रणामध्ये जे आरोग्य अधिकारी आहेत, आमचे हॉस्पिटल्स आहेत, सर्व ठिकाणी हे जाऊन तुम्हाला आता कसं आहे की नुसतं करोनाच म्हणलं की आपल्याला करोना माहिती आहे, पण त्याला साधा सर्दी ताप असू शकतो, फ्लू असू शकतो.
हं. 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 हं, हं.
नंतर आपण स्वाईन फ्लूला मागे सामोरं गेलेलो आहोत. स्वाईन फ्लूचा जो आजार आहे तो सुद्धा त्याच्यावर आपण पूर्णपणे आता मात मिळवलेली आहे, आपण त्याची लस काढलेली आहे, आपण लस देतो. तसंच याला थोडासा वेळ लागेल, याचे स्टॅटिस्टिक्स यायला वेळ लागेल.
हं.
आणि आत्ताच काल परवा न्यूजमध्ये बघितलं की अमेरिकेमध्ये आणि इतर देशामध्ये, इस्रायलमध्ये याचं वॅक्सिनेशनचं काम चालू झालेलं आहे.
हं.
त्यांनी याची जेनेटिक टेस्टिंग जे आहे ते त्याची शोधून काढलेलं आहे आणि त्याचा हळूहळू याचं आपण याच्यावरही शंभर टक्के आपण याच्यावर विजय मिळवणार आहोत.
हं.
पण यामध्ये का कॉमन नागरिकांनी फक्त स्वच्छता ठेवणे आणि थोडंसं सतर्क राहणे, म्हणजे आपण जे घेतलेलं आहे आत्तापर्यंत, आपण मंदिर मंदिरं बंद केलेले आहेत, आपण सार्वजनिक ठिकाणे बंद केलेले आहेत, थिएटर बंद केलेले आहे.
हं, हं. हं, हं. हो. हं.
जो जोपर्यंत आपण या दुसऱ्या स्टेज, तिसऱ्या, चौथ्या स्टेजपर्यंत न जाऊ देता, म्हणजे त्याचा जो उद्रेक आहे, जर जर इथेच जर आपली ह्या स्टेजला जर थांबवलं आपण त्याला, तर आपण या पंधरा वीस दिवसामध्ये आणि येणाऱ्या दोन तीन आठवड्यामध्ये आपण याच्यातून निघून जाऊ असं नक्कीच आपल्याला वाटतं.
हं, हं. हं. हं, हं. अगदी, आणि ते व्हावं अशी आशा खरं तर आहेच. डॉक्टर, आपण पाहतोय प्रशासन युद्ध पातळीवरती प्रयत्न करते आणि प्रशासनाच्या सूचना आम्ही देखील प्रेक्षकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा माध्यम म्हणून प्रयत्न करत आहोत. मात्र तरी देखील अजूनही अनेक जण ग्रामीण भाग आणि शहरात देखील असे बरेचसे सर्वसामान्य नागरिक आहेत की तितके गांभीर्याने ते याला घेत नाहीयेत, सूचनांचं पालन होताना दिसत नाहीये. त्यामुळे आपल्या परीने एक डॉक्टर म्हणून आपण काय आवाहन कराल त्या जनतेला जे अजूनही कोरोना संदर्भात गांभीर्याने बघत नाहीयेत?
नाही नाही याला गांभीर्याने बघण्याची गरजच आहे. कारण कसं आहे, हा हा जो आजार आहे तो श्वासातून, टचमधून संक्रमित आहे. तो काही तुम्हाला डोळ्याने दिसत नाही.
हं, हं. हं.
म्हणजे तुम्ही जर एखाद्याला हात मिळवणे हात मिळवणी केली तर तुम्ही काय हातावर जंतू थोडी दिसतात तुम्हाला.
हो.
तर याच्यामध्ये कसं आहे की आपलं सेल्फ प्रोटेक्शन होणे आणि कोणी कोणाला सांगणारही नाही की समजा मी मुंबईला जाऊन आलो, मी चीनमधून आलेलो आहे, मी इकडून आलेलो आहे, तर त्यांना आपण क्वारंटाईन करतच आहोत.
हं.
जे नागरिक देशाबाहेरून येत आहेत तर त्यांना क्वारंटाईनमध्ये आपण सगळ्यांनी, सरकारने आणि आपण स्वतःही क्वारंटाईन राहतच आहोत.
हं.
पण ज्या मल्टिपल ठिकाणी जिथे देशाअंतर्गत लोक प्रवास करून आलेले आहेत अशा लोकांना जेव्हा सिम्पटम्स आहेत त्या सिम्पटम्सना आपणही व्हॉलंटरी झालं पाहिजे आणि त्यांच्यापासून थोडंसं क्वारंटाईन राहून प्रत्येकाची डिस्टन्स ठेवणे, नंतर ह्याच्या याला गांभीर्याने घेणं जरुरी आहे.
हं.
कारण सरकारने सगळे मॉल, शाळा, कॉलेज सगळं बंद केलेलं आहे.
हं, हं, हं.
याचा आर्थिक बाबतीत म्हणा, सामाजिक बाबतीत म्हणा, सगळ्यांवर दैनंदिन जीवनावर इतका परिणाम झालेला आहे. जर आपण एवढं सगळं बंद करू शकतो तर हे आपल्या फायद्यासाठी हे नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं. हो. हं, हं.
जो काही निर्णय घेतलेला आहे जो काही निर्णय घेतलेला आहे तर चीनमध्ये तर पूर्ण अख्खं शहर त्यांनी शटडाऊन केलेलं होतं आणि ती वेळ आपल्याकडे येऊ नये, कारण शहर जर शटडाऊन झालं किंवा बघा तुम्ही जर फक्त विचार करा की मुंबई किंवा मोठमोठाले शहरं जर शटडाऊन करायची वेळ आली तर ती किती मोठा अनर्थ होईल आणि किती आपल्याला अडचण होईल सगळ्या लोकांनाच.
हं. हं. हो. हं. हं. हो. अगदी.
तर याची गांभीर्याने बाब घेण्याची व्यवस्था म्हणजे नक्कीच आहे.
हं. हं.
आणि याचं सेल्फ प्रोटेक्शन आणि खेड्यामध्ये सुद्धा इथे काय करोना येणार पण असं नाही आहे, कारण कसं आहे की माणूस कुठून आलेला आहे, शहरामध्ये एकाला जर झाला तर टचनी म्हणा किंवा तुमच्या टावेल्सनी म्हणा किंवा कॉम्प्युटर्सनी म्हणा किंवा तुम्ही जिथे जिथे हात लावता तिथे तिथे तो ट्रान्समिट होतो.
हं. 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 हो.
तर त्या आणि त्याचे जे जंतू आहेत ते एक ते दोन आठवड्यापर्यंत जिवंत राहू शकतात आणि त्याचे ट्रान्समिशन होऊ शकतं.
हं.
तर याचं गांभीर्याने विचार प्रत्येक नागरिकाने करायलाच पाहिजे.
हं. अगदी. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी आपल्यासाठीच या सूचना आहेत, त्यामुळे त्यांचा अवलंबन नक्की करा असं आवाहन खरं तर आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत आणि ते तुमच्यासाठीच आहे, तुमच्या आरोग्यासाठी आहे. डॉक्टर, खरं तर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी निघाला तो म्हणजे होम क्वारंटाईन. ज्यांना घरामध्येच आपल्या स्वतःला अलिप्त ठेवायचं आहे, ज्यांना साधारण काही प्राथमिक लक्षणं दिसत आहेत, खोकला असेल, सर्दी असेल, तर घर छोटं असेल तर अशा लोकांनी खास करून काय काळजी घ्यायला हवी हे आपण सांगाल?
हां, थोडंसं याच्यामध्ये थोडासा हा कठीण विषय आहे.
हं, हं.
घरामध्येच आपल्या माणसाला एकतर काय की त्यांना बेसिकली सा सायकोलॉजिकली ॲक्सेप्ट करायला लागेल की हे आपल्याला असं करावं लागेल, कारण त्याच्याने तुम्ही होम क्वारंटाईन राहिल्याने आपल्या घरच्या लोकांचाच फायदा आहे, हा तुमचा तोटा नसून घरच्या लोकांचा फायदा आहे, त्यांना समजून सांगायला लागेल.
बरोबर. हं, हं. हं. हं.
नंबर आणि दुसरं, जिथे जागा नाही आहे किंवा जिथे छोट्या घरामध्ये हा थोडासा प्रॉब्लेमॅटिक इश्यू आहे, पण त्याला त्या त्या त्याच्यामध्ये सुद्धा की त्यांचे कपडे म्हणा, त्यांचे खाण्यापिण्याचे सा साहित्य म्हणा, जिथे ते टच करतील त्याला थोडंसं बाजूला ठेवून हे करायला लागेल आणि त्यांचं आयसोलेशनमध्ये ठेवून थोडंसं पडदा वगैरे लावून म्हणा किंवा त्यांना असं करून त्यांचा श्वास किंवा हे जे आहे ते बाहेर कुठं जाता आला नाही पाहिजे असं त्यांना ठेवता आलं तर फारच चांगलं.
हं. हं. हं, हं. हं. हं.
पण ज्यांना घर आहे, जिथे रूम सेपरेट रूम आहे, त्या रूममध्ये त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची आंघोळ आणि त्यांचे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित वेगळे राहावेत आणि त्यांचे एक आठ ते दहा दिवस हा याचा जो पिरियड आहे तो जवळपास दोन आठवड्याचा आहे.
हं, हं. हं, हं. हं. अगदी. हं. उन्मेष सर? हं, हं. अगदी. उन्मेष सर, खरं तर लोकांना हे अवघड वाटेल, मात्र अशक्य नक्कीच नाहीये. त्यामुळे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना इतकं चांगलं मार्गदर्शन केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि या मार्गदर्शनासहितच या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत भेटतोय. बघत रहा News eighteen Lokmat.